नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. आज आहे शनिवार. तर आज आहे ना मी काढली पोर्च घासायला. आता थोडासा पाऊस उघडल्यासारखं झाला आहे. काल जास्त चांगलं उघडलं होतं, पण आज आभाळ थोडंसं भरून आलं आहे, पण काही नाही, म्हणजे झिमझिम बंद आहे आज. तर आज पोर्च थोडी घासून काढतोय, कारण आहे ना चिखलाच्या गाड्या वगैरे संध्याकाळी आतमध्ये घ्याव्या लागत्यात आणि मग चिखलांनी थोडेसे असे डाग पडल्यासारखे झालेत. खूप असं कसं तरी झालं आहे बघा, खूप पोर्च खराब झालंय. तर म्हणलं सगळ्याकडून सगळे आज पोर्च घासून येतो. तर मोठा मुलगा आहे, माझा भाऊ पण आज घरीच आहे, त्याला पण सुट्टी आहे आणि फौजी साहेब पण येतं. तर चला हे बघा असं पोर्च इतकं खराब झालंय ना, सगळे डाग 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 झालेत. अशा गाड्या चिखलाच्या आतमध्ये घ्याव्या लागतात. म्हणजे आम्ही पोर्च घासायला सगळे सामान, ब्रश वगैरे सगळं निरमा हार्पिक घेऊन बाहेर आलोत आणि फौजी साहेब म्हणले मला माझ्या गाड्या धुवू दे, ते चिखलाने भरल्यात आणि आम्हाला सगळ्यांना इथं उभं करून ठेवलंय. बघा आता त्यांचं काम आधी पहिले उरकून घेते, बाकीच्यांचं जाऊ दे मरू दे असं आहे. <laughs> है ना,
हा,
स्वतःचं काम उरकून घ्यायचं आधी, बाकीच्यांचं जाऊ दे मरू दे, है ना.
नाही नाही, तसं नाही, हे सगळ्यांना सगळंच करायचंय.
मग मग आधी घासून घ्यायचं पोर्च, नंतर धुता आली असते ना.
धुवायचं नाही, फक्त पाणी मारतोय थोडं.
तर वातावरण छान आहे, असं पावसाळी वातावरण मला खूप आवडतं. मस्त आहे, आभाळ आलेलं आहे, पण पाऊस नाही ते तरी बरं आहे. झिमझिम सारखी 2-3 दिवस सारखी लागून होती मागं, आणि आज झिमझिम नाही आहे. तर तुम्ही बघू शकता वातावरण छान झालंय. आणि आता मला वाटतं 8 वाजलेत, सगळे लोक फिरून गेलेत, सगळं मोकळं झालंय. सकाळ संध्याकाळ खूप भरलेलं असतं, सगळे लोक इकडं फिरायला येतात मोकळ्या वातावरणामध्ये. तर लोक फिरून गेलेत, आमचे नाश्ते वगैरे झालेत आणि तरी बघा लोक आहेतच थोडेफार फिरायला, म्हणजे जे वयस्कर बाबा वगैरे असतात ना, तर ते उशिरापर्यंत फिरतात. तर लागतो आम्ही पोर्च घासायला. ते पहा माझा भाऊ शर्टच्या बाया वगैरे वरती करतोय चांगल्या घासायला. लागायचं घासायला?
एकच मिनिट, एकच
सगळीकडे पाणी मारून घ्या, मग आपण ते निरमा हार्पिक वगैरे टाकू आणि घासू.
एकच मिनिट फक्त.
काय राहिलं आता?
थोडं पाणी मारतोय थोडं.
राहिलंच का?
थोडं, एकच मिनिट फक्त, जास्त नाही.
नाही, थोडं राहिलंच म्हणले. आधी बोरच्या पाण्याने धुतली गाडी आणि त्यानंतर आपलं जे मुळा डॅमचं पाणी आहे ना त्याने धुतलं, कारण बोरच्या पाण्याने गाडीला खूप डाग पडते आणि मग त्याच्यानंतर मुळा डॅमचं पाणी पुन्हा वरून मारलं ना मग त्याने डाग पडत नाहीत असे. तर इथं आमची चर्चा चालू होती की कुठून सुरुवात करायची नेमकी. तर माझा भाऊ बोलला की आपण गार्डनचा भाग आधी घासू, त्यानंतर पोर्च घासू, असं करू म्हणला. तर इथून बघू शकता कसे मातीचे डाग पडलेत एकदम काळे काळे. आणि झाडं आणलेलेत नर्सरीमधून, तर ते सुद्धा मी तसेच ठेवलेत, अजून लावलेच नव्हते.
कधी पण आपण नर्सरीमधून झाडं आणले ना तर आपल्या इथलं वातावरण त्यांना सूट होऊन द्यायचं असतं 2-3 दिवस आणि मग झाडं लावायचे असतात. तर मी ते झाडं उचलून ठेवले वरती दुसरीकडं. आणि त्यानंतर इथं असे डाग पडलेले आहेत ना बोरच्या पाण्याचे, तर आमच्या बोरच्या पाण्यामध्ये ना खूप क्षार येतं, असं थोडंसं खारट पाणी ना, त्यामुळे असे बोरचं पाणी जिथं थोडं साठतं ना तिथं असे क्षार साठतात आणि एकदम असा थर आल्यासारखं होतं. तर तिथं थोडंसं हार्पिक टाकून ठेवलं आम्ही. तर हार्पिक टाकलं ना ते थोडेसे पाण्याचे डाग आहेत ना बोरचे क्षारचे, तर ते थोडे हलके होतात आणि मग घासले की निघतात. तर पोर्चमध्ये मी थोडंसं हार्पिक लावून ठेवलं आणि त्यानंतर गार्डनचा भाग आहे ना इकडला, तर इथं पण मी हार्पिक आणि निरमा पावडर टाकून मस्त घासून घेतलं. तर तुम्ही बघू शकता इतकं छान चकाकी आली ना फरचीला. तर हे बघा एकदम छान निघली. असं थोडंसं हार्पिक निरमा पावडर टाकून ब्रशने घासलं ना छान निघती. आणि पोर्चमध्ये आम्ही थोडा वेळ हार्पिक लावून ठेवलं होतं ना, ते पण छान भिजलं होतं. मग आम्ही ते घासून घेतलं, मस्त निघलं ते पण पोर्च. आणि त्यानंतर साईडचा भाग आम्ही घासायला लागलो. तर असं इकडून पावसाचं पाणी येतं ना छताचं, तर ते काय होतं असं शेवाळ्यासारखं होतं. तर 2-3 दिवस सारखंच म्हणजे झिमझिम लागून होती ना, त्याने आणखीनच असं शेवाळ्यासारखं झालं होतं. आणि झाडांचं पण वरचं पाणी येतं ना आता, तर माती माती पण थोडीशी होती, तर ते असं आम्ही आता घासून काढत होतो.
वाकले बी आहे. उठ तू आता, लय जाऊन उठ. तू आता आराम कर थोडासा.
तर पलीकडलं घासलं, पोर्च घासला आणि इकडे मी घासत होते. तर माझा भाऊ आला, म्हणला तू लय दमली आता, तू थोडा आराम कर, मी घासतो. मग तो आणि मोठा मुलगा लागला घासायला इथं. तर असं तुम्ही बघू शकता माती माती झालेली सगळीकडं. असं थोडं घासलं की छान एकदम फ्रेश वाटतं पावसाळ्यामध्ये पण. तर आपल्या लेडीजला घरामध्ये तर भरपूर काम पुरतं, पण असं 8 दिवसातून 15 दिवसातून पावसाळ्यामध्ये असं बाहेरचं सगळं घासून काढलं ना तर आपल्याला पण फ्रेश वाटतं, वातावरण छान राहतं, वैस वास येत नाही पावसाळ्यामध्ये. तर 15 दिवसातून असं मी घासून काढत असते बाहेर. आणि घासलं की जे आपल्या कपड्यामध्ये गोळ्या टाकतो ना आपण, पांढऱ्या डांबर गोळ्या काही म्हणतात त्याला, तर त्या बाहेर असे 1-2 टाकून देत असते मी, म्हणजे छान वास येतो त्याचा आणि वैस पण वास येत नाही आणि आपल्याला पण छान वाटतं. त्याच्या वासाने म्हणजे किडेमकोडेसुद्धा येत नाही आणि सापसुद्धा येत नाही बरं का त्याच्या वासाने पण. तर त्या गोळ्या अशा आपण गार्डनमध्ये इकडं तिकडं कोपऱ्या कापऱ्या टाकून द्यायच्या, छान वास येतो. तर त्या गोळ्या मी टाकत असते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं बाहेर एकदम हिरवंगार एकदम गालीचा झाला आहे गवताचा आणि असं बाहेर पाहिलं की छान वाटतं. तर हे बघा आता मी काने कोपरे सगळे घासतो. असं मी 2-3 ब्रश आहेत ना आणूनच ठेवलेत. आणि फरची पुसायचं जुनं मॉब आहे ना त्यांनीसुद्धा माझा भाऊ असं थोडंसं चोळतोय. तर त्यांनी काय होतं निरमा सगळीकडं पांगला जातो. इथं मी कपडे धुत असते. तर कालच एका ताईची कमेंट होती की तुमचं मंदिर किचनमध्ये, तर पिरियड्स वगैरे आल्यावर तुम्ही काय करता, तिथं पाणी वगैरे उडत नाही का, शिवपालं होत नाही का? तर मी काय करते, 4-5 दिवस पिरियड्समध्ये ना भांडे पण इथंच घासते आणि कपडेसुद्धा इथं धुते. तर माझे तर कपडे मी हाताने धुत असते, मशीनमध्ये कधीच नाही टाकत. मला मशीनमधले माझे कपडे अजिबात नाही आवडत. बाकीच्या मुलांचे जीन्स वगैरे खूप जाड असतात, त्या घासायला माझे फार म्हणजे मनगट दुखतेत. त्यामुळे मी काय करते, सगळ्यांच्या जीन्स वगैरे मशीनमध्ये टाकून देते आणि बाकीचे शर्ट वगैरे त्यांचे कॉलर हाताने घासते.
तर मंडळी, बाहेरचं सगळं पोर्च घासून आम्ही सगळे दमलोत, म्हणले वडापाव पार्टी करायची आता. तर वडापाव घेऊन आलेत मुलं आणि आता वडापाव खातात आम्ही सगळे. म्हणले आम्ही लय दमलोत, आम्हाला वडापाव पार्टी दे आता. तर सगळ्यांनी घेतलाय वडापाव. तर आता वडापाव खातो, चहा घेतो पुन्हा आणि मग कामाला लागते बाकीच्या. तर सकाळी लवकरच लागलं होतं बाहेरचं सगळं धुण्यासाठी ना, तर लवकरच झालंय. तर अजून स्वयंपाक पण करायचा आहे. तर वडापाव खातेत आणि मग नंतर मी स्वयंपाक करते आता. तर चला आता वडापाव खात होतो आधी.
चटणी बायटे चटणी खोलली.
हे बोले.
आकाश घेणार आहे तुला पण. तर बाहेरचं पोर्च सगळं घासून धुवून चकाचक करून झालंय आणि मुलांचं रूम तर मी काल परवाच काढलंय, आता आमचं रूम काढते. तर हे आहे आमचं रूम. तर हे रूम काढते आज आणि मग राहील फक्त किचन. तर श्रावणाआधी सगळं आपलं घर चकाचक होतंय मग. तर चला आता माझं रूम मी करून घेते. यांनासुद्धा थोडंसं डस्टिंग करायला घेते, कारण एकटी थकून जाते मग. कारण बाहेरचं सकाळी सगळं पोर्च घासलंय ना, तर एकदम असं हात दुखायला लागले, ब्रशने एकदम असं घासून काढावं लागते ते, कारण खरबुडी फरची आहे ना बाहेरची, तर त्यामध्ये असं चिखल वगैरे जाऊन बसते, असं एकदम काळपट झाली होती. तर हार्पिक वगैरे सगळं टाकून आम्ही निरमा पावडर सगळं टाकून घासून काढलं, एकदम चकाचक झाली, मस्त झाली. पण कारण कसं होतंय ना, पावसाळ्यामध्ये असं शेवाळ्यासारखं होतंय किंवा काने कोपरे असे मेनचट झाल्यासारखे होते बाहेर पोर्च मध्ये सुद्धा. तर घराच्या चहू बाजूला सगळं आम्ही घासून धुवून काढले, मस्त झाले घर आता. तर असं साफसुथरं असतं ना पावसाळ्यामध्ये, म्हणजे फ्रेश वाटतं असं, म्हणजे किळस वगैरे येत नाही आणि मग किडे मकोडेसुद्धा राहत नाही. तर असं एकदा घासलं ना महिन्यातून एकदा पावसाळ्यामध्ये, तर मग आपलं 2-3 दिवसाला धुवून काढलं तरी जमतं मग. तर चला आता मी माझं रूम आवरून काढते. दादा चल रे. तर आम्ही लागलो आमचं रूम आवरायला. तर सगळं सामान आधी बाहेर काढावं म्हणलं आणि मग जाळ्या जुळ्या झटकून काढावात. तर आपलं रूम आपण रोज म्हणजे झाडून घेतो, त्यानंतर खिडक्या वगैरे असं डस्टिंग करतो, पण वरच्या जाळ्या, त्यानंतर कपाटावरती असं म्हणजे डीप क्लिनिंग आहे ना महिन्यातून एकदा केली की छान वाटतं, नाहीतर मग असं धुळीचा एकदम थर चढतो. तर माझ्या भावाने नेली कमळ बाहेर, मी काढलं बेडशीट धुवायला आणि हे सगळं बेडच्या वरती ठेवलेलं आहे ना, तर हे पण आता मुलगा काढतोय खाली. तर असं म्हणजे मुलगा माझा भाऊ असं मला करू लागतात आणि छोटा मुलगा आलेला आहे तो क्लासवरून, पण त्याच्याकडं मी कॅमेरा दिला आहे. तर फौजी साहेब बाहेर गेलेत, त्यांच्या मामाच्या मुलीच्या मुलीचं लग्न आहे, तर ते लग्नाला गेलेत. आणि मग छोट्या मुलाकडं म्हणलं मी तू कॅमेरा धर थोडा वेळ, नाहीतर मग मी तसं ट्रायपॉडला लावून देत असते, कारण कॅमेरा धरायलाच कोणी नसतं.
तर मग मी त्याच्याकडे कॅमेरा दिला आणि त्यानंतर मग आम्ही असं धूळ वगैरे पुसतो. कोणी असं वाटून वाटून म्हणजे ज्याच्या हाताला येईन ते काम ते करते. तर बेडच्यावरून जे चॉकलेटी कलरचं शेल्फ आहे ना, तिथं धूळ पुसत होता माझा मोठा मुलगा. तर माझा भाऊ आला आणि तो म्हणला नुसते उलटेच कामं करतो, मला आधी जाळ्या काढू दे, जाळ्या जर काढल्या तर त्या जाळ्या पुन्हा त्याच्यावरती पडत्याल आणि तुला पुन्हा ते पुसून घ्यावं लागेल. तर मग माझा मुलगा म्हणला थांबतो मी थोडा वेळ. मग माझा भाऊ लागला जाळ्या काढायला. तर माझा भाऊ आहे ना इतक्या मस्त जाळ्या काढतो ना कान्या कोपऱ्याच्या, तो लागला जाळ्या काढायला. आणि जाळ्या काढल्यानंतर तिकडल्या मग माझा मुलगा पुन्हा तिथं धूळ पुसायला लागला. त्याने धूळ पुसून घेतली. तर कपाटावरची धूळ झाडायला लागला माझा भाऊ. त्याला माहितीच नव्हतं की कपाटावरती मी न्यूजपेपर टाकत असते. तो म्हणला मी न्यूजपेपर काढून घेतो आणि कपाट पुसून घेतो. तर मी काय करते, कपाटावरती असे न्यूजपेपर आथरून देते, म्हणजे जी धुळीची लेअर आहे ना त्या पेपरवरती बसते आणि पेपर काढून टाकले की मग कपाटावरून एक नुसता कपडा मारला ना तरी पण होऊन जातं. नाहीतर मग आपण पेपर जर टाकले नाही ना कपाटावरती, धुळीचा एकदम असा मेनचट लेअर तयार होतो आणि तो काय केलं निघत नाही मग. तर माझ्या भावाने ते पहिले पेपर आहेत ना मुलाकडे दिले बाहेर टाकायला आणि असं जाळ्या तो झटकून घेत होता. तर जाळ्या झटकून घेतो म्हणला आणि न्यूजपेपर पुन्हा कपाटावरती आथरून देतो. तर तिथं मी काही नाही ठेवत, फक्त यांची एक स्लीपिंग बॅग असते, त्यांना थंडीमध्ये वगैरे म्हणजे ड्युटीवर जावं लागतं ना, त्यांना कामा येते, तर ती स्लीपिंग बॅग असते फक्त तिथं. आणि माझं मोठं ट्रायपॉड आहे ते ठेवते मी तिथं. आणि मशीन तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडं मशीन पण आहे. तर हे पहिले फौजमध्ये होते ना, तर मुलांना घेऊन एकटीच राहायचे मी. मुलं शाळेत गेले की माझं घरातलं काम आवरायचे मी आणि त्यानंतर मी ब्लाऊज शिवायचे. तर ब्लाऊजचे मी क्लासेस पण केलेले आहेत 3-4 महिने. तर माझे पण ब्लाऊज शिवायचे मी आणि बाहेरच्या बायकांचे म्हणजे ऑर्डर पण घ्यायचे, दुसऱ्या बायकांचे पण शिवून द्यायचे. तर असं करायचे मी. पण आता मी ब्लाऊज दुसऱ्याचे नाही शिवत बाहेरचे, कारण माझ्या मणक्यामध्ये गॅप आहे ना, मग मला जास्त वेळ बसले की त्रास होतो. तर मी काय करते, स्वतःचे शिवते फक्त, ते पण कधीमध्ये शिवते, कारण घरातलं पण भरपूर कामं असतात. आता इकडं राहायला आल्यानंतर मोठं घर झालं आहे ना, तर याचं मेंटेनन्स पण भरपूर असतं. त्यानंतर आपलं यूट्यूब आहे, तर त्यामुळं मग मी बाहेरचे तर घेतच नाही, पण माझेसुद्धा मी कधी शिवते कधी शिवत नाही असं करते. पण मशीन मी ठेवली, कारण काय होतं, टिपा वगैरे मारायला बरं होतं. कपडे वगैरे फाटले तर आपण घरी टीप मारू शकतो किंवा ड्रेस वगैरे घेतले तर त्याच्या स्लीव्ज आपण घरी लावू शकतो. त्यामुळे मी असं मशीन ठेवले आणि त्या मशीनीशिवाय मला करमत पण नाही. तर मशीन ठेवलेली मी. तर माझ्या खिडकीतून आहे ना बाहेरचं मोगऱ्याचं झाड दिसते मस्त, खूप छान वाटतं असं झाडं दिसल्यावर. तर माझं कपाट मी आवरून घेतलेलं आहे. मला वाटतं 15-20 दिवसच झाले, त्यामुळे मी कपाट काही आवरणार नाही. तर मुलांनी फॅन पुसून घेतला, त्यानंतर माझ्या भावानी कपाटावरती असे पेपर आथरून घेतले. तर तुम्ही बघू शकता असं एका एक मस्त तो अजिबात म्हणजे गॅपसुद्धा मध्ये सोडत नाही, असे पेपर आथरून घेतलेत, म्हणजे धुळीनी आपलं कपाट खराब होणार नाही किंवा मेनचट होणार नाही. तर असं तो न्यूजपेपर आथरून घेतोय. तर तो पेपर आथरतोय तोपर्यंत म्हणलं इकडं बेसिनचं आवरून घ्यावा. तर आमच्याच बेडरूममध्ये इथं बेसिन पण बनवलेली आहे, असं आरसा वगैरे लावला आहे फौजी साहेबांना म्हणजे दाढी वगैरे बनवण्यासाठी.
तर इथंच मुलगा उभा राहिला, तिथंच दरवाजा आहे आणि आतमध्ये म्हणजे वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे आमच्या बेडरूममध्ये, म्हणजे मास्टर बेडरूम आहे आमचं. आणि कपाटावरचे पेपर आथरून झाल्यानंतर माझा भाऊ बोलला की बेडच्या वरती जे चॉकलेटी शेल्फ आहे ना, तर त्याच्यावरती सुद्धा असं थोडंसं मी पेपर आथरतो. त्याला म्हणलं नको टाकू अरे तिथं पेपर, तर म्हणला नाही नाही, खूप मेनचट होते धूळ बसून, तिथं पेपर टाकतो मी, तुला दिसणार सुद्धा नाही असे पेपर टाकतो म्हणला मी तिथं. तर त्यांनी असे मस्त बारीक घड्या केल्या पेपरच्या आणि ते टाकत होता. तोपर्यंत म्हणलं आरशे पुसून घ्यावा. तर आमच्या बेडच्या दोन्ही बाजूला आरशे असे मोठाले, तर फौजी साहेबांनी असे दोन आरशे बसून घेतलेत, कारण मी साडी वगैरे घालताना आहे ना, म्हणजे साडीचा माझा पूर्ण लुक कसा दिसतोय असं दिसतच नव्हतं, कारण पहिला छोटा आरसा होता ना, तर त्यामुळं फौजी साहेबांनी असं मोठाले आरशे बसून घेतलेत बेडच्या बाजूला, बेडच्या म्हणजे दोन्ही पण बाजूला आरशे येतं. तर असं बोलतात की बेडरूममध्ये जास्त आरशे नसू नये, पण ते कसं बेडच्या समोर नसू नये, बेडच्या दोन्ही बाजूला असले तर चालतात असे. तर शास्त्रानुसारच केलेले आहे आम्ही, त्यामुळं बेडच्या दोन्ही बाजूला असे मोठाले आरशे बसवले आहेत फौजी साहेबांनी. आणि हे डिको कलर दिलेला आहे ना याच्यावरती प्लायवूडवरती असं पांढरा, तर तो पण असा पुसला ना खूप चकाकी येते त्याला पण. तर असं डस्टिंग झाली आमची आता. आणि बेसिनचा एरिया मी पुसून घेते म्हणलं. तर एका ताईने विचारलं पण होतं की हा ऑल पर्पज स्प्रे तू कसा बनवती, तर हा स्प्रे संपतच आलेला आहे आता, कारण डस्ट म्हणजे घर आवरत आलं आहे ना, तर भरपूर यूज झाला आहे तो. तर त्यामुळे मी आता बनवणार आहे, पुढल्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन तो कसा बनवतात. तर आपल्या काचांच्यासाठी, फर्निचरसाठी, म्हणजे ऑल पर्पज सगळीकडं हा स्प्रे खूप छान काम करतो. तर मी जास्तीचं बनवून ठेवत असते ना 2-3 लिटर, तर भरपूर दिवस झाले बनवलेला आता. तर आता मी पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन तो कसं बनवतात. तर ह्या फरच्या वगैरे खूप छान निघतात, आपल्या किचनमध्ये सुद्धा कामाला येतो, तेलकट डाग वगैरे खूप पटकन निघतात त्यांनी. तर मला जेवढा हात पुरतो तेवढा मी इथं पुसून घेत होते. मोठ्या मुलाला म्हटलं तू जरा पुसून घे रे बाबा. तर बेसिनच्या एरियामध्ये पण इथं अशा फरच्या लावलेल्या आहेत ना, त्या अशा म्हणजे झिगझॅग टाईप आहेत, म्हणजे अशा खरबुड्या आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा धूळ जाऊन बसती. तर आपल्याला आधी वाटतं की खूप छान आहे, खूप छान दिसतंय, असंच करायला पाहिजे, पण त्याचं मेंटेनन्स पण तेवढंच असतं, खूप अवघड आहे. तर एवढं आवरता आवरता पार नाकी नऊ येतात. तर मुलाला मी असं म्हणलं वरती चढ आणि हे पुसून घे आता, कारण आपण महिन्यातून दीड महिन्यातून एकदाच आवरायला काढतो ना, तर असं पुसून घेतलं, थोडंसं डीप क्लिनिंग केली घराची, आपल्याला छान वाटतं. तर माझ्या मुलांना आहे ना मी पहिल्यापासून असं कामाची सवय लावलेली आहे. कुठलं काम सांगितलं ना तर असं नाही म्हणतच नाही, ते करतात. पण एकदा त्यांचे कॉलेज चालू झाले ना, मग मी नाही त्यांना डिस्टर्ब करत, ते अभ्यास करत राहतात आणि माझं मी काम करत राहते. फक्त सुट्टीच्या दिवशी मी त्यांना कामाला घेत असते. तर जसं की आता छोटा मुलगा आमच्या व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही, तो आपला अभ्यास करत राहतो, त्याला आम्ही अजिबात डिस्टर्ब करत नाही. मोठ्या मुलाला सध्या सुट्ट्या आहेत ना, त्यामुळं त्याला मी असं कामाला घेत राहते. तर आपले हे नळ आहेत ना, नळांना अशी चकाकी राहावा यासाठी मी हा स्प्रे वापरत असते. तर यांनी काय आहे ना, म्हणजे जे डाग पडलेले असतात ना पाण्याचे आपल्या नळाला, ते सुद्धा निघून जातात. आपण असं दिसाडा 2-3 दिवसाला असं स्प्रे मारून आहे ना, असं थोडं चोळून किंवा कोरड्या कपड्यांनी असं एकदम कोरडे केले ना, नळ पुसले ना, तर त्यांचे डाग आहेत ना सगळे निघून जातात आणि चमक आहे ना आपल्या नळाची जसून तशीच राहते.
तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा चमकलाय नळ. तर हा स्प्रे तो मी आपल्या टॅपसाठी नळांसाठी वापरत असते. तर आपल्या नळाची शाईन टिकून राहते त्यांनी. तर जास्त नळ खराब होण्यापेक्षा ना आपण 1-2 दिवसा मिळून असं मारलं आणि पुसून घेतले ना आपले नळ, तर अजिबात खराब होत नाही. तर मी काय प्रमोशन नाही करत, मी जे वापरते ना तेच तुम्हाला दाखवते. तर सगळं मी आता आवरलं, एकदा झाडून घेते म्हणलं आणि त्यानंतर बेडवरती बेडशीट टाकून घेते. तर पावसाळ्यामध्ये असं 7-8 दिवसा मिळून बेडशीट बदललं ना तर छान वाटतं. तर माझे पांढरं बेडशीट आहे ना तर हे सुद्धा खराब होतं. फौजी साहेबांना म्हणजे बेड टी लागतो ना तर उठल्या उठल्या त्यांना चहा लागतो, तर त्याचे कप्स सुद्धा ते असं म्हणजे बेडवर कधीमध्ये ठेवतात ना तर चहाचे डाग पण पडलेले असतात. तर मी ह्या पांढऱ्या बेडशीटला काय करते, जे आपलं रिन आला आहे ना त्यामध्ये थोडंसं भिजू घालते गरम पाण्यामध्ये, म्हणजे चहाचे डाग पण निघून जातात आणि पिवळसरपणा येतो ना पांढऱ्या बेडशीटला तर तो सुद्धा निघून जातो. तर असं रिन आला नाही ना पांढरे कपडे खूप छान निघतात, पण फक्त पांढरेच, कलरफुल नाही. तर डबल बेडचं मोठं बेडशीट आहे ना तर गादीवर आहे ना असं मस्त दाबून चोपून घेता येतं. मग आपण त्याच्यावरती असं बसलं वगैरे तरी पण त्याला अशा घड्या पडत नाही, जसून तसंच राहतं. तर त्यामुळे असं गादीखाली ना एकदम दाबून घेतले बेडशीट मी. आणि आता उशांना खोळी पण बसवते. तर माझा भाऊ असं मला करू लागतो, मी करत असले ना काम तर तो असं येतो आणि मला करू लागतो. तर तुम्ही बघू शकता माझं बेड आता एकदम मस्त तयार झालंय, झटकून झुटकून पुसून पासून सगळं जिथं तिथं लावून दिलं आम्ही. आणि हे कॉटनचं जे बेडशीट आहे ना तर ते मी असं बनवून घेतलं होतं 2-3 बेडशीटं, तर ते असं थोडंसं फाटलंय, खराब झालंय, त्यामुळे मी बाथरूमच्या दारामध्ये असं टाकत असते पाय पुसायला. तर बाथरूममधली जे आंघोळ करून वगैरे येतो ना तर ते ओले पाय फरचीवर तसेच ओढतात, त्यामुळे कॉटनचंच टाकत असते मी बाथरूमच्या दारामध्ये. आणि कंबळ पण मुलांनी मी अशी लावून घेतली, तर माझं बेड एकदम मस्त तयार झालं आता. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.